एचसी हायस्कूलमध्ये इंग्रजी साहित्य मेळावा. हिंदुस्थानी कॉन्व्हेंट इंग्लिश स्कूलमध्ये 24 सप्टेंबर मंगळवार रोजी इंग्रजी साहित्य मेळावा घेण्यात आला. या मेळाव्यामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून बिर्ला महाविद्यालय इंग्रजी विषयाचे वरिष्ठ विभाग प्रमुख डॉक्टर ॲनी जॉन यांना निमंत्रित करण्यात आलं होतं. कार्यक्रमाचे अध्यक्ष संगमेश्वर महाविद्यालयाचे निवृत्त प्राध्यापक डॉक्टर अर्जुन धोत्रे व निवृत्त प्राध्यापिका डॉक्टर उषा जमादार उपस्थित होत्या. शाळेचे चेअरमन श्रीयुत अनिल विपत, शाळेच्या सेक्रेटरी डॉक्टर वनिता मेकेंजी व शाळेच्या प्राचार्य सौ एस्तर विनयकुमार यांनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शाळेच्या सहशिक्षिका अनुप्रिता सगर व सौ प्रियांका नदवी यांनी केले. शाळेच्या विद्यार्थ्यांनी ज्युलियस सीझर हे नाटक अतिशय व्यवस्थितपणे साजरा केलं. तर आठवीच्या विद्यार्थ्यांनी समूह नृत्य, दहावीच्या विद्यार्थ्यांनी समूहगीत सादर केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी शाळेचे पर्यवेक्षक, शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.